मंडळी, आज आपण चर्चा करतो आहेत की सोने आणखी किती भाव खाणार. खरं तर सोन्याला भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये अनन्य महत्त्व आहे. लहानपणापासून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सोन्याला तेवढीच किंमत दिली जाते जे वापरण्यायोग्य आहे. असं सोनं आजही लोकांना खूप प्रिय आहे. या सोन्याचा जर विचार केला तर मागील पंचवीस वर्षाच्या आत सोने हे कोणत्या दराने पुढे वाढत गेले याचा विचार केल्यास दोन हजार सालच्या डिसेंबरपासून ते दे दोन हजार दहाच्या ऑक्टोबरपर्यंत सोन्याच्या किमतीत तीनशे चौऱ्याण्णव टक्के वाढ झाली आहे. दोन हजार दहा साली बावीस वेळा भाववाढ होऊन त्याने किमतीचा विक्रम मोडले होते. आताही एप्रिल दोन हजार चोवीसमधील सोन्याच्या दरात तीस पॉईंट चाळीस टक्क्यांनी वाढ होऊन दोन हजार पंचवीसच्या एप्रिलमध्ये किमतीने एक लाखाचा टप्पा गाठून विक्रम केला आहे. याआधी दोन हजार अकरामध्येही अशीच एकतीस पॉईंट दहा टक्क्याची वृद्धी झाली होती. एकंदरीत आपण सोन्याचा जर विचार केला तर सोन्याच्या दराची झळाळी अजूनही कायम आहे. आता तर लाखाचा टप्पा गाठून सोन्याने विक्रम नोंदवला आहे. सोने इतका भाव का खात आहे हा एक प्रश्न आहे. पण भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये व्यक्तिगत प्रॉपर्टी म्हणून किंवा कुटुंबातली संपत्ती म्हणून किंवा पैसा ज्यावेळा बचत करायचा असतो त्यावेळासुद्धा आणि सौंदर्याचं लक्षण म्हणून सुद्धा सोन्याला आपल्याकडं आपण बाळगतो. मंडळी, याचा जर विचार केला तर एकतीस पॉईंट दहा ग्रॅम म्हणजे एक ट्राय औंस होतं आणि शहाऐंशी रुपये प्रति डॉलर दर गृहीत धरला तर भारतात सोन्याचा दर प्रति द दहा ग्रॅमला ब्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये इतका उतरू शकतो. परंतु त्यानंतर पुढील तीन ते चार वर्षात सोन्याचा दर प्रति ट्रॉय अंश चार हजार चारशे डॉलर्सपर्यंत अपेक्षित आहे. जर युद्धजन्य किंवा खूपच जागतिक मंदी उद्भवली तर मात्र हाच दर पाच हजार डॉलर्सपर्यंत उंचावू शकतो. म्हणजेच भारतात प्रति दहा ग्रॅम सोन्याचा दर हा एक लाख चाळीस हजारापर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच एक ते दीड लाखापर्यंत हा दर डॉलरच्या विनिमय दुना दरानुसार जाणार आहे. याचा अर्थच असा आहे की ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या बचतीच्या मार्गामध्ये सोने ही एक बचत पुढं चालू ठेवायला हरकत नाही, किंबहुना ते नव्याने सुरुवात करायला हरकत नाही. परंतु तुमच्या बचतीचे जे वेगवेगळे मार्ग आहेत त्यापैकी एक सोने मार्ग असू शकतो. मंडळी, चला तुमच्या सोन्यामध्ये वाढ होऊ द्या, छानपैकी वाढ होऊ द्या.